Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा संडे, रविवार. सगळी घरची कामं आवरलीत पटापटा आणि आता वाजलीत बघा 10:45. हे पण इकडे रेडी झालेले आहेत आणि मी पण इकडे तयार झालेली आहे.
एक रील करायचं.
हो, रील करायचं का? बरं. आणि सगळे पूजा बिजा सकाळीच माझी लवकर आवरलेली सगळं. आज फुलं आणायचीत, नेमकं आमच्या आज देवाला फुलंच नाही, दोनच फुलं आहेत. तर आज आणायला चालू आहे आता फुलं. सासूबाई नाश्ता करून बसले आहेत, त्यांचं ताटही वाढवून ठेवलं इथे मी. आणि गजानन महाराजांना नैवेद्य पण झालं आहे माझं सकाळ सकाळ. हे बघा किचन कट्टा सगळा स्वच्छ आवरलेला आहे. आणि आता आम्हाला जायचं आहे बाहेर बोरनाणं. उद्या माझ्या पिल्लूचं बोरनाणं आहे विरांचं. तर हे बघा बोरनाण्यासाठी हे मी आणलेलं आहे. हे बघा हे डेकोरेशनचं सामान. आणि उद्या करणार आहे माझी मुलगी हळदी कुंकू. तर म्हणलं बोरनाणं पण करून टाक आता, पप्पांनी सामान आणलं आहे तर. आणि बाकीचं बोरनाण्याचं सामान आणूया आम्ही आता, जातोच आहे तर चालवायचं तर. तर त्याला लागणार आहे बोरं, अजून काही चॉकलेट, बिस्किटं काय काय लागतात ना, तर ते पण आणायला जायचं आहे आम्हाला आता. त्यासाठी आम्ही निघालो होतो आता. आवरलं का तुमचं?
मी तुझ्यासाठी थांबलोय आता, तुझं चाललंय.
इकडं झालं आहे ह्यांचं रील काढून, रीलसाठी ओरडत होते मला. झालं एक रील तयार करून. चला आता मी घेतली पर्स आणि घेतली पिशवी, सासूबाईंना सांगते. चलो आम्ही निघालो आता. निघता निघता 11 वाजलेत बघा. उन्हात किती छान वाटतं, थंडी वाजत होती, गार वाटत, गार वारा आहे, उन्हात छान वाटतंय. या रस्त्याने चाललो, कॉलेजच्या रस्त्याने. चला आम्ही आता चष्म्याच्या दुकानात जाऊन आलो. सासूबाईंचा चष्मा हरवल्यामुळे सासूबाईंना चष्मा करायचा आहे, तर त्यांना नेणं म्हणजे कठीणच आहे. आता तरीही न्यावं लागणार आहे. बघूया आता बेसमेंटला कुठला दवाखाना आहे का बघावं लागेल. हे बघा हे कॉलेजचा एरिया, आम्ही इथं चाललोय कॉलेजच्या एरियामधनं. ऊन पण छान वाटतं, वारा आहे का. गेट आहे इथं.
हे पहा, आम्ही इथं आलं नाश्त्याला थांबलेलो आहेत, कारण का सकाळी आम्ही नाश्ता केलाच नव्हता, त्याच्यामुळे या इथे डोसा बघू काय मिळते काय. ऑर्डर तर दिली आहे बघा, ह्यांनी दिलेली उत्तप्पाची ऑर्डर.
हा
आवड आहे, उद्दिष्ट नसतं, पोट भरणं.
मग हा
आणि आता अजून माझं यायचं आहे. मी सांगितलं होतं यांना डोसा.
ह्याने घेतलेला आहे उत्तप्पा. बघा मी घेतलं इकडे डोसा.
हे पहा, माझा डोसा आलेला आहे. चला या सगळेजण नाश्ता करायला.
हे बघा कुमार पॅसिफिक मॉल. बघूया तरी बघूया.
वन पीस आहे तिथे.
छान झुडिओमध्ये आलो आम्ही.
हे बघा, हे आम्ही मॉलमध्ये आलेलो आहे.
असेल तर बघा ना.
हे तर पहिल्यांदाच आले ते या मॉलमध्ये. हां, पण मी आली होती एकदा, माझ्या मुलीसोबत आली होती.
आता वन पीस बघूया.
वन पीस आहे काय?
नाही नाही, हे वन पीस नाही आहे. चला आता मी घेऊन चाललो, निघालो जुडिओमधनं. हां, हे बघा, आज पण हे मला खरेदीसाठीच आणलेले होते, पण मी नको म्हणत होते. <laughs> पर्स असती काय आता. हे बघा, मला भीती वाटते, भीती वाटते, मला भीती वाटते. हे बघा, मला फार भीती वाटते बाबा. चला आता आम्ही झुडिओमधनं ना हे घेऊन आता शूजच्या ह्याच्यामध्ये आलो. आता शूजमध्ये आलोत बघा. बघा इथे मिस्टरना घ्यायचे ते सँडल म्हणून आम्ही गेलो होतो, पण आवडले नाही, तसंच बाहेर निघालो.
आम्ही निघलो आता. कसला मॉल आहे बघा, कुमार पॅसिफिक.
विरांश आणि मम्मा पप्पा त्याच्या डॅडा आले होते त्यावेळेस ह्या छोटी गाडी समोर दिसते जाते ना, त्या गाडीत बसला होता तो, त्याचे फोटो पाठवले होते त्यावेळेस त्यांनी.
आता आम्ही निघालोय मंडईमध्ये, निघालो आता फुलं घ्यायला. झुडिओमधनं निघालो. पहा,
चला निघालो आता आम्ही घरी मंडईमधनं आता. आणि ते सगळं आता 2 तास 3 तास झाले का आपण बाहेर पडून घराच्या. खरेदी ढाळा घेतले, बोरे घेतले. काय बोरं महाग आहेत बापरे. आम्ही लहानपणी झाडाचे तोडून आणायचो आणि आणि खायचो. आता बघा एवढे महाग झाले सगळं. चला आता घरी.
बोर नाण्यामध्ये लागतं ना चॉकलेट, बिस्किट, बोर, ढाळ, ढाळे पण घेतले. फक्त ढाळा स्वस्त मिळाला असेल 20 रुपयाचा, पण बाकीचं महाग आहे सगळंच.
चला आता कधी घरी जाऊ असं झालंय, आता कंटाळा येतो. उन्हात बरं वाटायला लागलंय.
एक पाण्याची बॉटल दे.
नीरा पण चांगलं असतं ना. पायनॅपल इसेन, पायनॅपल ज्यूस सरबत, ज्यूस नाही, पायनॅपल सरबत आणि लिंबू सरबत पिऊन आम्ही निघालो आता. ते नेहमीच्या इथं पुलाच्या खाली नाही का, मागच्या वेळेस आम्ही पिलो होतं, तर पुन्हा पण यावेळेस सुद्धा आता थांबून तिथं आम्ही सरबत पिलं आणि आता रिटर्न बॅक टू होम. हे बघा आता मित्रमैत्रिणींना आम्ही बाजारात जाऊन आलोत. वाजलेत आता 4:30, आम्ही आले 3:30 वाजता. आता करते आता मी चहा पाणी, चहा करते. चला तर या सगळेजण चहा प्यायला. इकडं आमचा TV चालू आहे, हे पहा. आणि आता मी करते चहा. आणि आम्ही काय काय आणलं बघा, हे बघा बोर न्हाण्यासाठी डहाळा म्हणजे हरभरा, किती काय काय आणलं. हे बघा इकडं मी दूध तापवायला ठेवलं आहे. आणि आता हे बघा, आणि पिल्लूसाठी बोर न्हाण्यासाठी काय काय आणलेलं बघा. कसा विड्याची पानं आणली तिला उद्या हळदी कुंकूसाठी. आणि हे पहा, हे बघा गोळ्या, बिस्किट, चॉकलेट्स, 2 प्रकारचे चॉकलेट्स आणलेले, डहाळा आणले, हरभरा आणि फुलं. वीरांसाठी हे ना हलव्याचे दागिने आणलेले. आता चहा बी घेतलेले, आता मी करणार झाडून काढणार आहे. आणि मग विरांशचा ड्रेस, विरांशला आणलेले ड्रेस, कपडे छान आणलेले आहेत, ते विरांशला दाखवायला, विरांशच्या मम्माला दाखवणार आहे, डॅडाला दाखवायला घेऊन जाणार आहे. आणि बोरन्हाणाचं पण सामान आणलेलं आहे उद्याचं, ते पण तिला देऊन यायचं आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.